नमस्कार, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणूया की संजय गांधी निराधार योजना, ज्यामध्ये भरपूर योजना येतात, श्रावणबाळ योजना येते, इंदिरा गांधी वृद्ध योजना येते, विधवा पेन्शन येते किंवा अपंग, सर्वच्या सर्व योजनांचे अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि डी बी टीने हे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भातला आपण आज या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने एक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित करण्यात आलेला होता. त्यामध्ये सांगितलं होतं की संजय गांधी निराधार योजना, अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत त्यांनी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जी आर निर्गमित करण्यात आलेला होता. तर यामध्ये सांगितलं आहे की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना व केंद्र राज्य पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सदर योजनेतील पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरमार्फत करण्यात येत आहे. माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचे अर्थसहाय्य वितरण डी बी टी प्रणालीद्वारे करण्यात येत. म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर जे तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे त्याचे आता वाटपाला सुरुवात होणार आहे आणि ते वाटप सुरू करण्यात आलेलं आहे वाटप. आणि संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. जसं की शेत मित्रांनो बघू शकता की डी बी टीद्वारे आता म्हणजे सरकारने जी आर निर्गमित करून सांगितलं आहे की डी बी टीद्वारे पैसे तुमच्या अकाउंटला येणार, कारण की डिसेंबरचा देखील हप्ता हा डी बी टीद्वारे येणार आहे. आता भरपूर जणांचं असं म्हणणं आहे की आमचा आणखीन देखील म्हणजे सप्टेंबरपासून पैसे आले नाहीत किंवा डिसेंबरचा आला नाही, जानेवारीचा आला नाही, फेब्रुवारीचा आला नाही. आता इथून पुढचं जे वितरण होणार आहे ते संपूर्ण संपूर्ण डी बी टी प्रणालीद्वारे होणार आहे. तुमचं आणखीन देखील तुम्ही डी बी टी लिंक केलं नसेल लवकरात लवकर करून घ्या, कारण की तुमच्या अकाउंटमध्ये कधीही म्हणजे फेब्रुवारीचा जो महिना आहे या फेब्रुवारी महिन्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये म्हणजे वाटप डी बी टीद्वारे होणार आहे. तर तर बघू शकता तुम्ही की डी बी टी आधार व्हॅलिडेट संजय झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या नऊ लाख पस्तीस हजार, तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या दहा लाख अडतीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर इतकी असून अशा पैकी व्हॅलिडेट झालेले एकूण उन्नीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी लाभार्थी आहेत. तो माहे जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट बँक खात्यामध्ये जमा करण्याकरिता सहाशे दहा कोटी एवढ्या निधीची आवश्यकता. म्हणजे असे बघू शकता सरकारने सहाशे दहा कोटी निधीची तरतूद केलेली आहे आणि हे सहाशे दहा कोटी हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पडणार आहे. आणखीन तुम्ही देखील तुम्ही आधार लिंक बँक अकाउंटला केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तुमच्या कधी आधार लिंक बँक अकाउंटला केल्यास कधीही तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. ऑलरेडी आधार लिंक असेल तर तुमच्या या महिन्यामध्ये कधीही तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.